आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी मात्र राज्यातील प्रत्येक गावातून मात्र 50-50 पोरांची टीम मात्र आता मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे, अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. कारण की गेल्या 3 ते 4 दिवसापासून मात्र मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला मुंबईच्या आझाद मैदानावर बसले आहेत. मात्र शासन यावर काही तोडगा काढायला तयार नाही. मात्र पुन्हा एकदा मराठा समाज आक्रमक होऊन मात्र मुंबईच्या दिशेने मात्र लवकरच निघत आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन देखील आता मुंबईमध्ये आलेल्या तरुणांना त्रास देत असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यामुळे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राज्यातील प्रत्येक विद्यार्थी, माता, माऊली, भगिनी सर्व काही आता मुंबईच्या दिशेने लवकरच येतील असा दावा केला जात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मुंबईकरांच्या अडचणीत वाढ नक्की मात्र होईल, मात्र मराठ्यांमुळे त्रास होणार नाही याची देखील शाश्वती दिली जात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील मात्र मराठा समाजातील बरेचसे तरुण विद्यार्थी तसेच माता भगिनी ही मुंबईच्या दिशेने मात्र लवकरच निघतील अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे.